सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता लाईट गेलेली ना, आता आपल्या इथे पावसाळ्याचं असं वातावरण आहे. ते पीठ मिळून ठेवलेलं आहे आणि कुकर चाललेलं आहे, ते होणार आहे आता. मला अंदाजच असेल पूर्ण. तर आता पावसाळ्यामुळे असं आपल्या घरात पूर्णच अंदाज झालेला आहे.
हाय, तर बघा मम्मी विचारत आहे माझी केस आणि मला आता जायचं आहे पप्पांना डबा द्यायला कंपनीत. आणि आता त्यानंतर मी माझं आवरून जाणार आहे आता शाळेत. आणि माझी मैत्रिणी देखील आल्या होत्या आणि त्या थांबल्या होत्या. आणि पाऊस खूप बाहेर होता, त्यामुळे आता रेनकोट तिला काढता येत नव्हतं लवकर, म्हणून ती बाहेरच थांबली होती आणि मी माझं आवरत होते. आता मी माझं आवरून निघाले शाळेत. आणि चला आता आपण शाळेतून आल्यावरच भेटूया. आणि आता मम्मीचं मी शाळेत गेल्यानंतर मम्मीचं बाकीचं रुटीन चालू होतं. आणि मम्मीने म्हणजे मी गेल्यानंतर मम्मीने लगेच देवपूजा करून घेतली. आणि आता मम्मीची चाललेली आहे देवपूजा. आणि पहा मम्मीने आजची देवपूजा कशी केलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि देवपूजा झाल्यानंतर मम्मीने लगेच आरती करून घेतली, कारण आज चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी आहे आज, त्यामुळे मम्मीने आरती देखील करून घेतली आहे बाप्पाची. आणि आता त्यानंतर मम्मीने घरचं सर्व काम आहे ते नंतर मी गेल्यानंतर सर्व आवरून घेतलं, फरशी वगैरे देखील पुसली आणि किचन वटा वगैरे पुसून घेतला. आणि लगेच त्यानंतर भांडी वगैरे सर्व घासून घेतली. त्यानंतर मम्मीला ब्लाऊज वगैरे शिवायला बसायचे होते, कारण अर्जंट ब्लाऊज देखील आले आहेत. आणि आता त्यानंतर मम्मीने आता हरभरा वगैरे भिजत टाकलेला आहे, हरभरा मटकी वगैरे, कारण हरभरा हे वगैरे ते दादाला त्या संध्याकाळी स्प्राऊट करतो तो, त्यामुळे त्याला लागतात हरभरे. आणि आता मम्मीची सर्व घरातली कामं उरकलेली आहेत आणि आता मम्मी बसून आहे ब्लाऊज शिवायला.
ब्लाऊज आहे तो तो शिवत आहे. आता सगळी कामं झालेली आहेत आता माझी घरातली. आणि आता हा ब्लाऊज कंप्लीट करून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा ब्लाऊज द्यायचा आहे मला. आणि हा ब्लाऊज झाला की अजून बरंच असं मी कटिंग करून ठेवलेलं आहे, तुम्हाला वाटलं असं दाखवते मी. ह्यामध्ये बरेचसे ब्लाऊज आहेत असे कटिंग करून ठेवलेले आहेत, तसे कट करून ठेवावं लागतात आणि मग कट करून ठेवले की शिवायला जरा सोपे पडतात.
तर मी शाळेतून आल्यानंतर काही केलता पिझ्झा, तर कसा केला पिझ्झा कमेंटमध्ये नक्की सांगा. टेस्ट खूप छान लागत होती, पण कसा वाटला सांगा. हाय बघा आता संध्याकाळी 7 वाजता आलेले आहेत आणि आता सर्वांची चहा पार्टी चाललेली आहे. पहा पप्पा देखील बसले, आता चहा वगैरे झालाय सर्वांचं पिऊन. दादा आता जिमवरून आलाय, तो खातोय स्प्राऊट. <laughs> हाय, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बाय.
बाय.